नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभप्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. शौर्य करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मराठी व्याकरणातील प्रश्न प्रकारांचा अभ्यास करत आहोत. यापूर्वी आपण शंभर गुणांचा मराठीचा जो काही पेपर घेतलेला होता त्यामध्ये आपण एक ते पन्नास प्रश्न अभ्यासलेले होते. पंचवीस पंचवीसचे आपण दोन टप्पे केले होते. मग जे काही प्रश्न विचारले गेलेले आहे त्याचं उत्तर हेच का, तेच का, असंच का, तसंच का, त्या पाठीमागची बेसिक मूळ जी काही संकल्पना आहे ती मूळ संकल्पना आपण शोधली, किंबहुना त्यानुसार पन्नास प्रश्न आपण सोडून घेतलेले होते. मग आज आपण राहिलेल्या प्रश्नांचा विचार करतोय. राहिलेल्या प्रश्नांचा विचार करत असताना अर्थातच एक्कावन्न ते पंच्याहत्तर या प्रश्नांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. पहा, ऐकणे या क्रियापदापासून कर्तृवाचक विधेयक घडवण्यासाठी, कर्तृवाचक विशेषण घडवण्यासाठी कोणता प्रत्यय जोडावा लागतो, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. आणि या ठिकाणी पर्याय दिलेला आहे उ रा, उ रा, त्याच्यानंतर आ. आता मी जर म्हटलं ऐकणारे विद्यार्थी, ऐकणारे नारा, नारे, ऐकणारा कोण? विद्यार्थी. खेळणारी मुले, खेळणारे कोण? मुले. जाणारा पाहुणा, जाणारा कोण? पाहुणा. म्हणजे ऐकणे या क्रियापदापासून कर्तृवाचक, कर्तृ म्हणजे कर्ता, ऐकणारा कोण, तर उत्तर येतं मित्रांनो या ठिकाणी तुमचं जे काही उत्तर वगैरे आहे त्या उत्तराचा जर विचार केला तर उत्तर आहे नारा. म्हणजे इथं कोणतं उत्तर आहे? नारा उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे उत्तर तुमचं बरोबर आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पहा. वैभव पुस्तक वाचत आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता वाचणारा कोण आहे रे? वैभव. वाचलेलं काय आहे त्याने? पुस्तक. आता वैभव पुस्तक वाचत आहे याचा अर्थ असा वाचणारा वैभव, पण वाचलेलं काय आहे? पुस्तक वगैरे आहे. आणि म्हणून याचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना मित्रांनो इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, काय लक्षात घ्यायचं आहे रे? तर इथं वैभव पुस्तक वाचत आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर तो जो प्रकार वगैरे आहे त्या प्रकाराला म्हटलं जातं अकर्तृक आहे का? नाही. वाचणारा कोण? वैभव. वाचलेलं काय आहे? पुस्तक. म्हणजे हे वाक्य काय आहे रे? सकर्मक क्रियापदाचं आहे. कोणतं क्रियापद आहे रे? सकर्मक. हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोणतं क्रियापद आहे? सकर्मक. पुढे पहा, त्याच्यासारखा विद्वान तोच या वाक्यातील क्रियापद ओळखा. त्याच्यासारखा विद्वान तोच या वाक्यातील क्रियापद ओळखा. आता त्याच्यासारखा विद्वान तोच या योग्य क्रियापद कोणता असतो, असेल, होय, असावा. त्याच्यासारखा विद्वान तोच. मग यामध्ये योग्य क्रियापद कोणतं आहे याचा जर विचार वगैरे केला तर त्याच्यासारखा विद्वान तोच होय हे क्रियापद योग्य सूचक वगैरे आहे. ही बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चूक आहेत, बरोबर. दुसरा पहा, स्थित्यंतर दर्शक क्रियापद असणारे वाक्य कोणते? स्थित्यंतर, स्थिती म्हणजे काय रे? स्थित्यंतर आणि गत्यंतर जसं आहे तसं. आता स्थित्यंतराच्या संदर्भात विचार करत असताना राम राजा झाला, राम राजा झाला म्हणजे राम, स्थित्यंतर म्हणजे या ठिकाणी गतिशील बदल वगैरे आहे, बरोबर. राम राजा झाला, तो शेतकरी होता पण आता आमदार झाला, याचा अर्थ हे इथं काय आहे? स्थित्यंतर आहे, बदल वगैरे आहे, बरोबर. आणि म्हणून राम राजा झाला हे उत्तर बरोबर आहे. आता पंचावन्न मध्ये पहा, पंचावन्न, सर्व काळी व सर्वत्र सत्य असलेले वाक्य खालीलपैकी कोणत्या काळात लिहाल? सत्य, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, रविवार नंतर सोमवार येतो, सूर्य पूर्वेला उगवतो, याला म्हणायचं साधा वर्तमान. म्हणजेच इथं तुम्हाला लक्षात घ्यायचे उत्तर आहे साधा वर्तमान. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पृथ्वी सूर्याभोवती सूर्याभोवती फिरते. किंवा इथं जर दुसरं उदाहरण वगैरे पाहिलं तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते बरोबर आहे, त्याच्यानंतर रविवार नंतर सोमवार येतो, रविवार नंतर रविवार नंतर काय येतो रे? सोमवार येतो. अशा प्रकारची जी काय त्रिकाल सत्य किंवा स्थिर सत्याची वाक्य आहेत ती स्थिर सत्याची वाक्य कुठे येत असतात रे? तर साध्या वर्तमानात येतात. सिंपल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. तस्मात हे कोणत्या प्रकारचं उभय अन्वय अव्यय आहे? समुच्चयबोधक, विकल्पबोधक, परिणामबोधक, न्यूनत्वबोधक. तस्मात, आता तस्मात म्हटल्यानंतर काय आहे रे? तर उत्तर आहे तुमचं परिणाम बोधक. परिणाम बोधक. तस्मात म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे परिणाम बोधक. तो इतका खेळला की त्याचं अंग दुखू लागलं. जास्त खेळल्याचा परिणाम काय झाला? अंग दुखण्यामध्ये झाला, बरोबर. त्याच्यानंतर त्याने खूप अभ्यास केला म्हणून त्याने खाकी वर्दी मिळवली. खूप अभ्यास केल्याचा परिणाम काय झाला रे? खाकी वर्दी मिळवण्यामध्ये झालेला आहे. हेही तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे.
ठेवा लक्षात. तस्मात हा संस्कृत भाषेतून आलेला शब्द आहे. त्याचा अर्थ म्हणून, यास्तव, यामुळे असा होतो. यामुळे किंवा म्हणून. तस्मात याचा अर्थ तस्मात, तस्मात म्हणजे काय रे? म्हणून. तो काय की आजारी होता, तस्मात म्हणजे क्लासला येऊ शकला नाही, आजारी होता म्हणून, किंबहुना तो खूप खेळला म्हणून त्याचं अंग दुखू लागलं, खूप खेळल्याचा परिणाम अंग दुखण्यामध्ये झाला. ओके, पुढे तो म्हणे वेडा वेडा झाला या वाक्यातील अधोरेखित केवल प्रयोगी अव्यय ओळखा. मग आश्चर्यदर्शक, शोकदर्शक, पादपूर्णार्थक, तिरस्कारदर्शक. तो म्हणे वेडा झाला. आता तो म्हणे वेडा झाला, काय उत्तर आहे रे दुसरं तुमचं? पादपूर्णार्थक. मराठी भाषेमध्ये आपल्या अंतःकरणातील भावनांचा अचानक स्फोट होऊन तोंडावाटे काही उद्गार बाहेर पडतात, पण काही लोक ते पुन्हा पुन्हा एकच पद पुन्हा पुन्हा म्हणतात. <clears throat> हे निरर्थक आहे. त्या म्हणेला काही व्यर्थ उद्गारवाची किंवा त्यालाच पादपूर्णार्थक असे म्हटलं जातं. जसं काय कळलं का, ठीक आहे, हाते आहे असे शब्द वापरला, हा हा हा, ओके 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 असं म्हटलं जातं. आणि म्हणून ते काय आहे रे, इथं पाहिलं तर पादपूर्णार्थक याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर सत्तावन्न नंतर पुढे आपल्याला पाहायचं आहे अठ्ठावन्नावा प्रश्न. किती आहे रे? अठ्ठावन्न. आता अठ्ठावन्न मध्ये पहा काय विचारलेलं आहे. अठ्ठावन्न मध्ये तुम्हाला विचारलेलं आहे ते म्हणजे असं की विशेषण अव्ययांनी जोडलेल्या वाक्यास काय म्हणतात? क्रिया विशेषण अव्ययांनी जी काही वाक्य जोडली जातात त्यास काय म्हणतात? क्रिया विशेषण अव्यय. आता क्रिया विशेषण अव्यय म्हटल्यानंतर त्याला काय म्हटलं जातं रे? संयुक्त वाक्य. काय म्हटलं जातं? संयुक्त वाक्य. जसं विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. मी जर म्हटलं की त्याने खूप अभ्यास केला म्हणून तो पास झाला, म्हणजेच इथं ठिकाणी क्रिया खेळण्याची झाली, बरोबर, क्रिया अभ्यासाची झाली. आणि म्हणून हा जो काही वाक्याचा प्रकार आहे क्रिया विशेषण अव्ययाने जोडलेल्या वाक्यास काय म्हणतात? तर उत्तर आहे तुमचं संयुक्त वाक्य. काय उत्तर आहे रे? संयुक्त वाक्य. हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. एकोणसाठावा पा, असा पक्षी असा पक्षी लक्षी बहुविंग लक्षी न उडता यातला अलंकार ओळखा. असा पक्षी पहा तिथं असा पक्षी तक्ष लक्षी बहुव्यंग लक्षी न उडता या वाक्यामधला अलंकार कोणता आहे? तर असा पक्षी लक्षी न उडता म्हणजे इथं श्लेष अलंकार आहे. कोणता अलंकार आहे रे? श्लेष. याचा अर्थ असा, ज्या वेळेस एकच शब्द वाक्यामध्ये दोन वेगळ्या अर्थाने वापरला जातो तेथे जो अलंकार होतो त्या अलंकाराला श्लेष अलंकार असे म्हणतात. असा पक्षी लक्षी बहुविंग लक्षी न उडता, बरोबर. म्हणजे या ठिकाणी हे जे काही पर्याय वगैरे आहे हे दोन अर्थाने या ठिकाणी वापरलेले आहेत. एकच शब्द दोन वेगळ्या अर्थाने वापरला जातो. जसं श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. नवरी म्हणजे लग्नातली, नवरी म्हणजे स्वीकार करणार नाही. शंकराच्या पिंडीवर वाहिली तिने सुमने, सुमन म्हणजे फुल आणि सुमन म्हणजे पवित्र मन. लक्ष म्हणजे लक्ष देणे आणि लक्षी म्हणजे लक्ष न लक्ष न उडता, लक्षी लक्ष न उडता, असा पक्षी लक्षी बहुव्यंग लक्षी न उडता म्हणजे तो जो काही प्रकार आहे त्या प्रकाराचा विचार करत असताना तो कोणता अलंकार आहे रे? श्लेष. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, ठेवा लक्षात. चलायचं पुढे. लक्ष याचा अर्थ सौभाग्य होतो, संपत्ती होतो, समृद्ध होतो, सौग्य सौभाग्यवान असा पण होतो. लक्ष म्हणजे लक्ष. हा आंबा साखरेसारखा गोड आहे. अलंकार ओळखा. साठावा प्रश्न आहे. हा आंबा साखरेसारखा गोड आहे, साखरेपेक्षा गोड आहे, साखरेपेक्षा गोड आहे म्हणजे इथं तुलना केलेली आहे. हा आंबा साखरेपेक्षा गोड आहे, अनन्वय अलंकार आहे. त्या ठिकाणी दृष्टांत अलंकार आहे, भ्रतिमान अलंकार, भ्रांतिमान आहे की व्यतिरेक अलंकार आहे. हा आंबा साखरेसारखा गोड आहे, हा कोणता अलंकार आहे? व्यतिरेक अलंकार. म्हणजेच उपमेय हे उपमानापेक्षा, उपमानापेक्षा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दर्जाचे आहे, श्रेष्ठ दर्जाचे दर्जाचे आहे असे जेथे वर्णन केले जाते तेथे जो अलंकार होतो त्या अलंकाराला व्यतिरेक अलंकार असे म्हणतात. उपमेय हे उपमानापेक्षा कसं आहे? श्रेष्ठ दर्जाचं आहे. पुढीलपैकी देशी शब्द ओळखा. बाळी, डांगर, नकाशा, पोळी. आता बाळी, डांगर, नकाशा, पोळी काय वाटतं सांगा बरं तुम्हाला? योग्य उत्तराची आपल्याला निवड करायची आहे की पुढीलपैकी देशी शब्द ओळखा. देशी, आता देशी शब्द म्हटल्यानंतर इथं देशी पहा बरं का, इथं बाळी ळ हा फक्त मराठी भाषेमध्ये आहे आणि इथं हा पण ळ फक्त मराठी भाषेमध्ये आहे. मग इथं म्हटलेलं आहे देशी शब्द ओळखा, तर देशी शब्द ओळखा म्हटल्यानंतर हा जो आहे तर इथं पोळी शब्द मात्र उत्तर बरोबर आहे. पोळी बरोबर, पोळी शब्द देशी मानला जातो. आता बाळी पण मानला जातो. खरं तर हा जो प्रश्न आहे बाळी आणि पोळी हा हॅश करायला पाहिजे किंवा कमी करणं गरजेचं आहे, कारण मराठी भाषेमध्ये ते शब्द त्या ठिकाणी दोन्ही पण वापरले जातात, बरोबर. परंतु पोळी उत्तर बरोबर घ्या तुम्ही, ठीक आहे. पुढे भीती भूगोल हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? भीती आणि भूगोल जे शब्द संस्कृत भाषेतून मराठी भाषेमध्ये जसेच्या तसे आले त्या शब्दांना कोणते शब्द म्हणायचं रे? तत्सम शब्द म्हणतात. कवी, मधु, पिता, पिता, पुत्र, कन्या, बरोबर. पुढे काय आहे पहा, पुढे आहे गावातील लोक परोपकारी होते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वाक्यातील स्थान ओळखा. परोपकारी, आता गावातील लोक परोपकारी होते तर इथं <coughs> तुम्हाला <coughs> योग्य उत्तराची निवड करायची आहे. आता गावातील लोक आपण कोणाबद्दल बोलतोय रे? लोकांबद्दल बोलतोय आणि काय म्हणतोय? परोपकारी. याचा अर्थ कर्त्याबद्दल ती विशेष माहिती सांगितलेली आहे, म्हणून हे विधान पूरक आहे. काय आहे रे ते? विधान पूरक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. गांधीजींना सुताच्या माळा अधिक आवडत या वाक्यातील विधेयपूरक ओळखा. आता आवडणाऱ्या काय? माळा, आणि आवडलेल्या देखील माळा. मग माळा आवडतात परंतु कोणत्या आवडतात रे? सुताच्या माळा आवडतात. गांधीजींना सुताच्या माळा फार आवडतात. मग एकूणच याचा जर विचार वगैरे केला तर गांधीजींना सुताच्या माळा आवडतात, आवडणाऱ्या माळा आणि आवडलेल्या माळा, पण कोणाला आवडतात रे? गांधीजींना. म्हणून पहिलं जे काही विधान आहे हे पहिलं उत्तर बरोबर आहे, बरोबर. हे कुणीही कबूल करेल या वाक्यातील उद्देश कोणता? हे कोणीही कबूल करेल हा जे काही प्रश्न आहे या वाक्यातील उद्देश कोणता असा प्रश्न या ठिकाणी केलेला आहे. तर उत्तराचा विचार करत असताना प्रामुख्याने हे कुणीही कबूल करेल, कबूल करणारे कोण आहे रे? कोणीही, म्हणजे चौथं उत्तर बरोबर आहे.
आणि ही बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चूक आहेत. पाहून घ्या. <clears throat> किती प्रश्न झाले रे? पासष्ट. पासष्ट नंतर आता काय आहे रे? प्रश्न आहे सहासष्ट. ठीक आहे. पहा, विधेय म्हणजे काय? विधेय म्हणजे काय? वाक्य पृथक्करणामध्ये कर्ता म्हणजे उद्देश, कर्त्याच्या अगोदरचे शब्द हे उद्देश विस्तारात येतात. विधेय म्हणजे हे काय असतं रे? क्रियापद असतं. क्रिया ज्याच्यावर घडते ते कर्म, कर्माच्या अगोदरचे शब्द कर्म विस्तारामध्ये येतात. कर्त्याच्या नंतरचे शब्द विधेयपूरक असतात. वाक्यामध्ये क्रिया कोठे केव्हा कशी घडते याला म्हटलं जातं, काय म्हटलं जातं रे? विधेय विस्तार म्हटलं जातं. पण इथं काय म्हटलेलं? विधेय म्हणजे काय? तर विधेय याचा अर्थ असा, वाक्यातील क्रियापदाला विधेय असे म्हणतात. वाक्यातील जे क्रियापद वगैरे असतं त्या क्रियापदाला काय म्हटलं जातं? विधेय. पुढीलपैकी कोणता शब्द प्रत्यय नाही? प्रत्यय नाही. आता प्रत्यय नाही तर इथं घर दार, त्याच्यानंतर जोरदार, त्याच्यानंतर इथं दार आणि त्याच्यानंतर काय आहे रे? खासदार, जोरदार, इमानदार. खालीलपैकी कोणता शब्द कोणत्या शब्दाला प्रत्यय नाही? तर उत्तराचा जर विचार केला तर प्रत्यय नाही म्हणजे इथं तुम्ही जर बा-, बारकाईने अभ्यासलं तर बारकाईने अभ्यासत असताना इथं तुमच्या लक्षात येईल <clears throat> याचं उत्तर हे उत्तर बरोबर आहे. कोणतं उत्तर बरोबर आहे रे? घरदार. हे बाकीचे दोरदार, दार आला, इमानदार, खासदार, <coughs> दार हे प्रत्यय घटित आहे. पण घरदार हा जो काही शब्द आहे हा घरदार शब्द सामासिक आहे. घरदार शब्द कोणता आहे रे? हा सामासिक शब्द आहे. कोणता शब्द आहे? सामासिक. सामासिक शब्द म्हटलं जातं. त्याला कोणता शब्द म्हटलं जातं? सामासिक. पुढील मराठी प्रत्यय लागून तद्धित शब्द तयार होतो. धार्मिक, जडत्व, कंठित, शिष्टाई. आता तद्धित म्हणजे तद्धित याचा अर्थ ते काय आहेत रे? कृदंत आहेत. काय आहे ते? कृदंत. आता तद्धित म्हटल्यानंतर मराठी प्रत्यय लागून झालेला तद्धित शब्द तर तो आहे शिष्टाई. ई प्रत्यय लागला. धुलाई, खोदाई, शिष्टाई, नवलाई. येतंय लक्षात? अशा अर्थानं. पुढे खारुताई मला बघून झटकन पळाली. खारुताई मला बघून झटकन पळाली. आता झटकन पटकन झटपट पटापट हे काय आहे रे? झटकन पळाली याचा अर्थ हे झालं अनुकरण. काय झालं? आणि अनुकरण झालं. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या? <clears throat> गाई पाण्यावर काय म्हणून आल्या? काग गंगा यमुना हिया मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला कोण बोलले माझ्या गोरटीला? आता सांगा, पहा, गाई पाण्यावर काय म्हणून आल्या? काग गंगा यमुना हिया मिळाल्या. चला कोणता अलंकार आहे सांगा? सत्तर. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या? काग गंगा यमुना ही या मिळाल्या. डोळ्यातील जे अश्रू आहे त्या अश्रूंना गंगा यमुना म्हटलेलं आहे. आणि म्हणून वाक्याचा जसाच्या तसा अर्थ न घेता सुसंगत अर्थ घेतला जातो. शब्दाची ती जी शक्ती आहे त्या शक्तीला लक्षणा शक्ती असे म्हणतात. गाई पाण्यावर येणे म्हणजे डोळ्यातून अश्रू येणे. गंगा जमुना, दोन्ही डोळ्यातून अश्रू येणे त्याला गंगा जमुना म्हटलेलं आहे. स्पष्टीकरण द्यावयाच्या पुढचा प्रश्न एकाहत्तर. स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? स्पष्टीकरण, स्पष्टीकरण याचा अर्थ इथं काय आहे रे ते? अवतरण, स्वल्पविराम, संयोग, तर त्याला अपसरण चिन्ह म्हटलं जातं. उदाहरणार्थ लोकशाही. लोकशाही म्हटल्यानंतर हे स्पष्टीकरण चिन्ह लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालवलेलं राज्य, democracy. Government of the people by the people for the people is called democracy. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं इथं ते वापरलं जातं. त्यानंतर वाक्यात उपवाक्य न्यूनतबोधक उभय अन्वयी अव्ययांनी जोडले असता आधीच्या वाक्यामध्ये कोणतं विरामचिन्ह वापरतात? म्हणजे पण, परंतु, परी, बाकी. इथं जर विचार वगैरे केला तर वाक्यात उपवाक्य जोडण्यासाठी, आता उपवाक्य जोडण्यासाठी इथं काय केला जातो रे? अर्धविरामाचा वापर केला जातो. काय उत्तर आहे? अर्धविराम. कोणतं उत्तर आहे तुमचं? अर्धविराम याचा वापर केला जातो. कसं पहा, स्टेशनवर गेले पण, हे पहा पंच्या अगोदर पण गाडी निघून गेली होती, गाडी निघून गेली होती, गेली होती. स्टेशनवर गेले पण गाडी निघून गेली होती. शेते नांगरली पण पाऊस पडला नाही. मग शेते नांगरून काही उपयोग झाला का रे? नाही. ओके.
पुढे त्र्याहत्तर, मराठी शब्दातील आकारांत पूर्वी इकार व उकार टिंबटिंब असतात. आकारांतापूर्वी इकार व उकार टिंबटिंब असतात. ऱ्हस्व दीर्घ कसे असतात रे? मग आता उत्तर काय आहे तुमचं? तर उत्तराचा जर विचार वगैरे केला तर मराठी शब्दातील आकारांत पूर्वीचे इकार आणि उकार हे कसे असतात रे? दीर्घ असतात. कसे असतात? मराठी शब्दातील आकारांत पूर्वीचे इकार आणि उकार कसे असतात? दीर्घ असतात. जसं मी जर म्हटलं एखादा दुसरा शब्द वापरला, मराठी शब्दातील आकारांत, आकारांत म्हणजे शेवटी येणार जे काही इकार आणि उकार आहे ते नेहमी कसे असतात रे? दीर्घ असतात. फुल. चला पुढे काय प्रश्न आहे पहा. चलायचं पुढे. मराठी शब्दातील आकारांत पूर्वीचे इकार आणि उकार नेहमी दीर्घ असतात. जसं गरीब, वकील, वीट, कठीण, जमीन, नसीब. हे पहा शब्द, बरोबर. इथं काय आहे रे? ह अ हे दीर्घ आहे, दीर्घ आहे, दीर्घ आहे. <coughs> खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. लढीवाळ, पापभिरू, निसंग, निसर्ग आणि मिलन. मग याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आता खालीलपैकी शब्द लढीवाळ, लढीवाळ पापभीरू, तर हा जो शब्द आहे हा एकदम मिलन शब्द बरोबर आहे. मिलन, मिलन म्हणजे मिटणे असा त्याचा अर्थ होतो, बरोबर. पुढे खालीलपैकी कोणत्या शब्दाचं रूप बरोबर लिहिलेले नाही? पारंपरिक शारीरिक भुकेला क्षितिज बरोबर लिहिलेले नाही. आता इथं काय आहे रे? इथं भुकेला शब्द. मग आता भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा, भू के ला असा त्याचा अर्थ या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. एकूणच या सर्व प्रश्नांचा जर विचार वगैरे केला तर हा सर्व सारासार विचार करत असताना मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की असे प्रश्न अशी उत्तरं याच्यामध्ये हा भाग आपण अभ्यासलेला आहे. ठीक आहे.
पाहून घ्या. आपण आज काय पाहिलं रे, तर प्रश्न क्रमांक एक्कावन्न ते पंच्याहत्तर या प्रश्नांचा आपण अभ्यास केला. ते त्याला सांग. पहा, आलं लक्षात? किती पाहिले आपण? एक्कावन्न ते पंच्याहत्तर प्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास केला. मित्रांनो, अशाच प्रकारे विविध जे काही प्रश्न प्रकार आहे ते प्रश्न प्रकार आपण सोडून घेणार आहोत. आज आपण फक्त पंचवीस प्रश्नांचा विचार केला. यानंतर पुढील जे काही पंचवीस प्रश्न आहे ते आपण पुढील भागामध्ये अभ्यासणार आहोत. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या शंका असल्यास कधीही केव्हाही तुम्ही अकॅडमीचे क्रमांक आहे या क्रमांकावरती प्रश्न विचारू शकता. आलं लक्षात? अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर शंभर टक्के तुम्ही खाकी वर्दी मिळवाल. धन्यवाद. चला, thank you. कोणतीही शंका असल्यास कधीही केव्हाही तुम्ही विचारू शकता.